माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज भागवत कथासार दशमस्कंद भाग 95 आपण अभिवाचन करत आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय. आनंद घ्या, आनंद द्या. भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. मागील भागावरून पुढचा भाग सुरू. हे राजा, भगवंताच्या मायेने मोहित झालेले व्रजवासी गवळी आपापल्या पत्नी आपल्या जवळच आहेत असे मानून कृष्णाकडे दोषदृष्टीने बघत नसत. त्यांनाही आज श्रीकृष्णाबद्दल असूया उत्पन्न झाली. या लीलेत गोपींच्या सूक्ष्म आध्यात्मिक शरीराचे ईश्वराशी मिलन होते. सूक्ष्म शरीर 17 तत्वांचे बनले आहे. 17 तत्व कुठले? 5 प्राण, 5 ज्ञानेंद्रिय, 5 कर्मेंद्रिय, मन, बुद्धी सर्व मिळून 7 तत्व होतात. जेव्हा मन मरते तेव्हा सूक्ष्म शरीर मरते, मग भक्तिरस मिळतो. शुकाचार्यांनी स्पष्ट म्हटले आहे की भौतिक देहाच्या विलयानंतरच गोपींना रासलीलेचा लाभ मिळाला होता. हे तर जीवाचे परम आत्म्याशी झालेले मिलन होते. गोपींना लावलेले विशेषण तर पहा, व्रजस्त्रियाः कृष्ण गृहीत मानसाः. येथे मन शब्दाला प्रयोग केला आहे, शरीर शब्दाचा नव्हे. श्रीकृष्णाने ज्याचे मनहरण केले त्या गोपी होत, पण रासलीलेचे चिंतन केल्याने कामविकार नष्ट होतो. भागवताच्या 10व्या स्कंदात 33व्या अध्यायाचा 40वा श्लोक पाहत बरं. भक्तिं परां भगवती प्रतिलभ्य कामम हृदय रोगमा अश्व पैनोत्य चिरेन धीराहा. व्रजवासी स्त्रियांनी भगवंताबरोबर केलेली क्रीडा म्हणजेच राजक्रीडा जो मनुष्य श्रद्धापूर्वक ऐकतो, तिचे वर्णन करतो, त्याला भगवंताच्या परमभक्तीचा लाभ होऊन हृदयातील रोग रूप कामदेवापासून तो मुक्त होतो. आरंभीच गोपी म्हटल्या होत्या की आम्ही सर्व विषयांचा त्याग केला, इतकेच नव्हे तर आम्ही आमच्या स्त्रीत्वाचाही त्याग केला. शेवटी त्याच म्हणतात की आमच्या हृदयात काही मालिन्य कामविकार उरला असेल तर तो नष्ट कर. गोपींची कामविषयक वचने काही लोकांना गोंधळात टाकतात, पण त्यांची प्रारंभीची शेवटची विधानेही लक्षात घेतली पाहिजे. रासलीलेचे श्रद्धापूर्वक श्रवण आणि वर्णन केल्याने भगवंताच्या चरणी पराभक्ती प्राप्त होते आणि लवकरात लवकर तो हृदयरोग कामविकारापासून मुक्त होतो. त्याचा कामविकार कायमचा नष्ट होतो. रासली क्रीडेच्या पहिल्या अध्यायात परमात्म्याचे आत्म्याबरोबर रमण झाले. भागवतकारांना कल्पना होती की लोक अनेक शंका घेतील, म्हणून त्यांनी स्पष्टीकरण केले आहे. राजा परीक्षितेनेही काही प्रश्न विचारले होते. परीक्षितेने शुकाचार्यांना विचारले होते की गोपी तर कृष्णाला आपल्या प्रियतम मानित होत्या, त्यांच्यात ब्रह्मभाव नव्हता, अर्थात त्या प्राकृत गुणात आसक्त होत्या. मग गुणप्रभाव रूप अशा ह्या संसारापासून त्यांची निवृत्ती कशी झाली? शुकाचार्य म्हणतात, ईश्वराचे चिंतन करीत करीत जीव स्वयं ईश्वर बनतो. शिशुपाल द्वेषभावाने कृष्णाचे अहर्निश चिंतन करीत असे. प्राकृत शरीराचा त्याग केल्यानंतर तोपर्यंत देवाचा पार्षद झाला. मग गोपी कृष्णमय झाल्या, यात काही आश्चर्य नाही. राजा रासक्रीडेत कृष्णाचे रमण गोपींच्या शरीराबरोबर नव्हते, तर त्या पंचभौतिक शरीराने आपापल्या घरी होत्या. येथे तर परम आत्म्याबरोबर गोपींचे अधिदैविक आध्यात्मिक स्वरूपाचे मिलन होय. शरीर कुठेही असो, मिलन तर मनाशी व्हायचे आहे. शरीर कुठेही असो, गती तर मनाच्या भावनेच्या. या विषयासंबंधी वृत्त व वृत्त नावाच्या दोन ब्राह्मणांची मोठी मार्मिक गोष्ट सांगितलेली आहे. 33व्या अध्यायात राजा परीक्षिताने आणखी एक प्रश्न विचारला. पूर्व काम असूनही कृष्णाने असे निंदनीय कृत्य कसे केले? काय प्रश्न विचारला? पूर्व काम असूनही कृष्णाने असे निंदनीय कृत्य कसे केले? त्यावेळी शुकाचार्य काय बोलले? राजा, तुमच्या मनात अशी अमंगळ शंका आली कशी? हा काही स्त्री पुरुष संभोग नव्हता, जीव ईश्वराचे ऐक्य होते. ही रासक्रीडा 6 महिने चालली होती. प्रत्यक्षात काय 6-6 महिने व्रजस्त्रिया आपल्या घराच्या बाहेर राहू शकत होत्या. याच गोष्टीवरून सिद्ध होते की जीवाचे प्रभूशी हे मिलन होते. प्रभूची लीला अगम्य आहे. ब्रह्माचा ब्रह्माशी विलासच रास होय. कृष्ण तर गोपीमध्येच नव्हे तर गोपींच्या पतींमध्ये सर्व देवधाऱ्यात आत्मरूपाने विराजत आहे. तो तर ईश्वर आहे, सर्वांचा साक्षी परमपती भगवान श्रीकृष्ण आत्मा. राधा ही आत्मकार वृत्ती होय, गोपी आत्माभिमान मूक वृत्ती होय. लहान मुलं निर्विकार भावाने आरशात दिसणाऱ्या आपल्या प्रतिबिंबाशी खेळत असते. याचप्रमाणे या लीलेत आत्म्याचे आत्म्याशी रमण होय. या राजक्रीडेचे चिंतन मनन केल्याने बुद्धी स्थिर होते. बुद्धी तर चंचल आहे. 5 विषय त्या बुद्धीवर अधिकार चालवू इच्छितात, पण ती तर एका परमेश्वरालाच अर्पण केली जावी. जीवाचा खरा पती ईश्वरच होय.
गीतेत अर्जुनाला कृष्णाने म्हटले, तू आपली बुद्धी मला अर्पण कर. काम अदृश्य, त्याला मारायचे, तो सर्वांना मारतो. लोभ क्रोध एकदा जाऊ शकतील, पण अनेक अनर्थांचे मूळ असलेला तो काम तो नष्ट होणे महाकठीण होय. ज्याचा काम मेला त्याचा संसारही मरून जातो, तो मुक्त होऊन जातो. जर कामाला जिंकायचे असेल फक्त दूध भातच खा. रात्री कृष्णाची पूजा, रासक्रीडेचा पाठ करा. काम रात्रीच्या दुसऱ्या प्रहरी फार त्रास देतो, म्हणून त्यावेळी मध्यरात्री 12 वाजता श्रीकृष्णाचे स्मरण पूजन कराल तर काम नष्ट होईल. कुण्या भक्ताने विचारले की श्रीकृष्णाने रात्री 12 वाजताच का जन्म घेतला? भगवंताने सुंदर उत्तर दिले, स्वतःच उत्तर दिले. जर माझा कुणी भक्त त्यावेळी मध्यरात्री माझी सेवापूजा करीत असेल तर तो कामाच्या अधीन न व्हावा. जीवाला कामापासून वाचविण्यासाठीच मी रात्री 12 वाजता जन्म घेतला. भागवत तर भवरोगाची औषधी आहे, पण सर्व व्रत नियमांचे विधियुक्त पालन व्हायला पाहिजे. महापुरुष वेद शास्त्रांचे उल्लंघन कधीही करीत नाहीत. स्वतः श्रीकृष्ण देखील ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी प्रातः 4 वाजता म्हणजे ब्रह्ममुहूर्त होय, अंथरुणाचा त्याग करीत असत. महाप्रभू वल्लभाचार्य नेहमी त्रिकाल संध्या करीत असत. एकदा ते जगन्नाथाच्या यात्रेत मंदिरात गेले. एकादशी व्रत होते. प्रसाद मिळाला सुगडीचा, एक प्रकारचा लाडू. आता काय करावे? त्याच्या पुढे कठीण प्रश्न पडला. प्रसाद खाल्ला तर एकादशीचं व्रत मोठे, न खाल्ला तर प्रभूच्या प्रसादाचा अपमान होतो. त्यांनी रात्रभर तो प्रसाद हातात ठेवला, रात्रभर भजन करीत राहिले. द्वादशीची सकाळ उजळली, त्याने तो प्रसाद भक्षण केला. विषय क्रांत चित्तानाम नावेश सर्वथा हरे. श्रीकृष्ण कसे निश्चय होते ते आम्ही मागे विचारपूर्वक पाहिले. ते गोकुळात असताना त्यांनी जोडे शिवलेले कपडे, अस्त्रशस्त्राचा वापर, मुंडन केले गेले नाही. प्रभूची गोकुळ वृंदावनाची लीला अशा प्रकारची शुद्ध प्रेमाची आहे. वृंदावनात ते केवळ बासरी वाजवितात. ही बासरी शुद्ध प्रेमाचीच प्रतीक आहे. काही महात्मे रासक्रीडेपर्यंतच भागवत ऐकतात, कारण हे की यानंतर मथुरेची रासलीला सुरू होते. तिच्यात युद्ध, वध, विवाह इत्यादी घटना घडल्या. मथुरा व द्वारकेत श्रीकृष्ण सुरेल बासरी वाजवित नाही, तर शंख फुंकतात. वेदांचे मंत्र वरवर भोगपर दिसत असले तरीही त्यांचे तात्पर्य त्यागपर असून प्रभूशी तादात्म्य पावण्यासाठी त्यांची उत्पत्ती आहे. वेदांत अनुभवाचा विषय केवळ वाणीविलासाचा नव्हे. खिशातून 5 रुपयाची नोट हरवली तर परीक्षा होईल की तोंडाने वेदांत बडबडणारा खरा वेदांती आहे की नाही. त्या नोटेला काही किंमत नाही असे नाही, पण तीत आसक्त असणे काही योग्य नाही. वेदांताच्या सिद्धांताचा अनुभव काही सोपा नाही.
गोपींनी तर भक्तीचा सरळ मार्ग दाखविला आहे. लोकांना प्रेम लक्षणा भक्तीचा मार्ग दाखविण्यासाठीच कृष्ण अवतार आहे. दररोज रात्री रासक्रीडेचे चिंतन करा. मोठमोठे महात्मे देखील कामनाशासाठी रात्री स्नान करून या रासपंच अध्यायीचा पाठ करतात. ही लीला चिंतनीय आहे, अनुकरणीय नाही. या लीलेच्या द्वारेच भगवंताने कामाचा पराभव केला आहे. काम सर्वात मोठा हृदयरोग आहे. कामापासून क्रोधाचा जन्म होतो. काम नष्ट झाल्यावर कृष्ण जवळ येतील. जो वक्ता श्रोता या लीलेचे मनन करील त्याचा काम नष्ट होईल. आता आपण बघूया विद्याधर सुदर्शनाची कथा. कुठली कथा? विद्याधर सुदर्शनाची कथा. रासक्रीडेनंतर विद्याधर सुदर्शनाची कथा येते. सत्कर्म दीनता येण्यासाठी करायचे असते. प्रभूला दीनता आवडते. उद्धट व्यक्तीला प्रभूला पसंत येत नाही. कुण्याही जीवाला क्षुद्र समजणाऱ्या व्यक्तीची भक्ती फलदायी होत नाही. जेथे जेथे दृष्टी जाईल तेथे तेथे ईश्वराचे दर्शन होणे म्हणजेच दीनता होय. दीनता तर प्रभूला प्रसन्न करण्याचे साधन. रावणाची तपश्चर्या काही कमी नव्हती, पण त्याच्या ठिकाणी दीनता नसून भोगलालसा होती. स्वतःला निरभिमानी म्हणून घेणाराही सूक्ष्मदृष्ट्या अभिमानीच असतो. 34व्या अध्यायात सुदर्शन विद्याधराची कथा आहे बरं का. शिवरात्रीचे पर्व होते. नंदबाबा अंबिका वनाच्या यात्रेला गेले होते. कोण गेलं होतं? नंदबाबा. ब्राह्मणांना पुष्कळ दान दिले गेले. रात्री सर्वांनी सरस्वती नदीच्या किनारी मुक्काम केला. त्या नदीत राहणारा अजगर नंदाला गिळू लागला, पण श्रीकृष्णाच्या चरणस्पर्शाने तो मरण पावला. त्याच्या सांगाड्यातून एक देवपुरुष प्रकट झाला. गोष्ट लक्षपूर्वक ऐका. श्रीकृष्णाने माहीत नाही असे दाखवून त्याला विचारले, तू कोण? तो देवपुरुष म्हणाला, मी मागल्या जन्मी सुदर्शन नावाचा विद्याधर होतो. मला माझ्या सौंदर्याचा मोठा अभिमान होता. खूप रूपांना पाहून मला हसू येत असे. एकदा मी काळ्या कुबड्या अंगिरा ऋषीला पाहिले तेव्हा मी माझ्या हसू आवरू शकलो नाही हो. ऋषी रागाने भडकले, म्हणाले, अरे वात्रटा, उद्धटा, माझे शरीर जरी काळे कुबडे असले तरी माझे हृदय मन तर उज्ज्वल आहे ना. तुझे तर अगदी या उलट. मी तर सत्संगाने माझे कर्म सुधारले. तू वरून गोरा गोमटा, पण तुझे अंतरंग काळे कुट्ट. मी तुला शाप देतो की तू अजगर होशील. केवळ शरीरात कोणते सौंदर्य आहे? रक्त, मांस, हाडे, चामडी, सांधे यांनी शरीर बनले. रस्त्यात जर हाड पडले असले तरी त्याला न शिवता आपण बाजूने निघून जातो. म्हणून केवळ शरीराला सुंदर मानू नका. कुणाची आकृती, चामडीचा रंग पाहू नका. त्वचेचे चिंतन करणे पाप आहे. महात्मे रूप, रंग, आकार नव्हे तर करणे वाहतात. आकार तर मनात विकार उत्पन्न करतो.
संसारातील शरीर सौंदर्याचे चिंतन केले तर मन चंचल होते. परमेश्वराच्या सौंदर्याचे चिंतन केले तर मन शांत होते. शरीर जग यांना सुंदर पाहू लागले की पापाला प्रारंभ होतो. ईश्वराच्या सौंदर्याच्या कल्पनेने भक्तीला प्रारंभ होतो. ज्ञानदृष्टीने पाहिले तर सौंदर्य कुणाच्या देहात वा बाह्य जगात नाही. सौंदर्य तर अंतरंगात आहे. सौंदर्य मनात असते, हृदयात असते, रूप रंग आकृतीत नसते. व्यक्तींच्या हृदयाचे सौंदर्य पहा, शरीराचे नव्हे. पूजा कर्म केल्यानंतर नंदबाबा झोपू लागले असता अजगर व्यक्तींना गिळू लागला. याचा अर्थ असा आहे की सत्कर्मानंतरही जागृत राहिले पाहिजे. सत्कर्म केल्यानंतर लोक आत्मप्रशंसा, प्रमाद, निष्क्रियतेत बुडून जातात. म्हणून अभिमानरूपी अजगर त्यांना गिळू लागतो. स्वतः काही केले नाही असे मानून अनुभव घ्यावा. जे काही सत्कर्म घडले असेल ते प्रभू कृपेचेच घडू शकते. प्रभूने मला निमित्त करून माझ्याकडून ते सत्कर्म घडवून घेतले असे मानावे. पुढे शंखचुडाच्या वधाची कथा येते. कुठली? शंखचुडा. गोपी रात्री श्रीकृष्णाबरोबर रास खेळत दिवसाही कृष्ण लीलेतच लीन राहत असत. युगलगीत, वेणुगीत दोघांचेही भाव समान राहत. मनुष्य जेव्हा रिकामा बेकार बसलेला असतो त्यावेळी त्याच्या मनात पाप येत असते. म्हणून रात्री जप करा. निवृत्ती समयी मनात काम, विकार, पैसा इत्यादींचा विचार येऊ देऊ नका. हे मन जर चंचल वानरासारखे आहे. मन एकटे रिकामटेकडे असले की उड्या मारायला ते प्रारंभ करते. त्याला नेहमी सत्कर्म शुभचिंतनात गुंतवून ठेवा. त्याला काही काम नसेल तर वाईट विचारांच्या आहारी जाईल. म्हणून सतत भगवंताचे स्मरण, सत्कार्य करीत राहा. डोळे, नाक, कान, जीभ, मन सर्वांनाच भक्तीत गुंतवा. एक ब्राह्मणाची पत्नी वारली तेव्हा तो बिचारा फार दुःखी झाला. घरात फक्त लहान मुले होती, त्यांच्याकडे पाहणारे कुणी नव्हते. त्याने हार मानून आपली करुण कहाणी आपल्या मित्राला सांगितले. मित्राने त्याला भूताचा मंत्र देऊन भूत प्रसन्न करून घेण्यास सांगितले. ब्राह्मणाने मंत्र जप करून भूताला प्रसन्न करून घेतले. भूत प्रसन्न होऊन म्हणाले, महाराज, मी तुमची सर्व कामे करीन, पण रिकामा मात्र कधी बसू शकणार नाही. मला जर तुम्ही काही काम दिले नाही तरी मी तुम्हाला खाऊन टाकेन. भूत तर काही मिनिटातच सर्व कामे करून टाकेल. ब्राह्मणाला चिंता पडली, जर हा बेकार राहिला तर मला खाऊन टाकेल. त्याने मित्राला गोष्ट सांगितली. मित्र म्हणाला, तुझ्या अंगणात एक मोठा मजबूत खांब रोवून ठेव आणि भूताला सांग की तुझी नेमलेली कामे आटोपल्यावर या खांबावर चढत जा, उतरत जा.
ब्राह्मणाने तसं केलं. त्याला जरी तुम्ही काम दिले नाही तर ते तुम्हाला खाऊन टाकेल. जोपर्यंत झोप येत नाही तोपर्यंत अंथरुणाजवळ जाऊ नका. कामात गुंतलेले राहा. ज्याला मनाची चंचलता कळली त्याला आत्मदर्शन झाले असे मानले तर त्याला काही गैर नाही. कारण एको देवो मनाः साक्षी. खरोखर ज्यावेळेस तुमच्या डोळ्यात झोप येते तेव्हाच तुम्ही झोपायला जा, नाहीतर मी अंथरुणाला लोळते, लोळता लोळता केव्हा झोपते कळत नाही. गोपी दिवसभर घरची कामे करीत असत, रात्री एकत्र जमून कृष्णलीलेचे चिंतन करीत, कीर्तन करीत. ध्यान एकट्याने करायचे असते, पण कीर्तन किंवा भजन मात्र घरातील सर्व लोकांनी मिळून करायचे असते. लोक रोज घर स्वच्छ ठेवतात, पण मनाच्या स्वच्छतेकडे मात्र लक्ष देत नाही. रात्री झोपण्यापूर्वी घरातील सर्वांनी एकत्र येऊन भजन कीर्तन केले पाहिजे तर किती चांगले होईल, घर पवित्र होईल. म्हणूनच स्वाध्याय परिवारामध्ये संध्याकाळची सायं प्रार्थना एकत्रित बसून करायला सांगितले आहे परमपूज्य दादांनी. कथा कीर्तन म्हणजे भक्ती होय. कीर्तनाचे तीन प्रकार: नाम संकीर्तन, गुण संकीर्तन, लीला संकीर्तन. घरात प्रतिदिन संकीर्तन व्हायला पाहिजे. दिवसा कृष्णलीलेचे वर्णन कीर्तन करून गोपी ब्रह्मसंबंध कायम ठेवत असत. ब्रह्मसंबंध कायम टिकविण्यासाठी सतत प्रयत्न करावा लागतो. एक क्षण मात्रही जड वस्तूकडे ध्यान जाऊ नये. यापुढे अक्रूराचे गोकुळी प्रस्थान, अक्रूर गोकुळ प्रस्थान पुढच्या भागात आपण बघूया. या ठिकाणी हा भाग संपवूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः.